यशवंत शिक्षण संस्थेनं आरग तालुका मिरज येथील कन्या शाळेला बहाल केला नोबेल पुरस्कार. आरग तालुका मिरज येथील मालती नेमिनाथ चौगले कन्याशाळा व उच्च माध्यमिक विद्यालय हा यशवंत शिक्षण संस्थेनं आरग, बेडग, लक्ष्मीवाडी, शिंदेवाडीसाठी बहाल केलेला नोबेल पुरस्कार आहे. या शाळेच्या दहावी आणि बारावीच्या उज्ज्वल निकालाची परंपरा, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवण्यात येणारे शालेय व सहशालेय उपक्रम, क्रीडा प्रोत्साहन आणि चांगले संस्कार पाहता इथे बहुजनांच्या लेकरांना सामर्थ्य दिलं जातं, असे उद्गार प्राध्यापक एन डी बिरनाळे यांनी काढलं. यशवंत शिक्षण संस्थेच्या मालती नेमिनाथ चौगले कन्याशाळा व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या गुणवंत विद्यार्थी सत्कार व दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शाळा समितीचे अध्यक्ष अशोक वडगावे हे होते. यावेळी प्राध्यापक बिरनाळे पुढे म्हणाले, बाहेर काम करून शिकणारी मुले या शाळेत आहेत. शेतकरी व वाहन चालक म्हणून काम करत शिकणाऱ्या मुलांना शिकवून कर्मवीर भाऊराव पाटील व ज्योतिबा व सावित्रीबाई फुले यांचा वारसा शाळेत जपला जातो. स्वर्गीय शरद पाटील सरांनी या भागातील हजारो मुलांना घडवलं आहे. संस्थेचे विद्यमान चेअरमन राजगोंडा काका संस्थेच्या विकासासाठी मोठी मेहनत करत आहेत. मुख्याध्यापिका रजनी कुंभार आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उत्कृष्ट कामगिरी करत आहेत. या शाळेच्या मुलामुलींनी कल्पना चावला, युसुफझाई, मलाल यांची जिद्द लक्षात घेऊन कितीही अडचणी आल्या तरी भरपूर शिक्षण घेऊन संस्था, शाळा, आई वडील आणि शिक्षकांचे नाव रोशन करावे. दहावीच्या विद्यार्थ्यांनी या शाळेत ज्युनियर कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन उत्तम करिअर करावं. चांगल्या शाळेत पाल्यांना घातल्याबद्दल पालकांचे अभिनंदन. पारितोषिक प्राप्त सर्वांचे अभिनंदन. देणगीदारांचे अभिनंदन. गरिबांना शिक्षण देणारी यशवंत शिक्षण संस्था, शाळेचे काम उत्कृष्टपणे करत असलेली स्कूल कमिटी, मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे अभिनंदन. प्राध्यापक एन डी बिरनाळे यांनी छत्रपती शिवाजी, छत्रपती शाहू, कर्मवीर भाऊराव पाटील अशा अनेक यशस्वी व्यक्तींची उदाहरणे देऊन विद्यार्थ्यांना सव्वा तास जागेवर खिळवून ठेवलं होतं. अध्यक्षीय भाषणात अशोक वडगावे यांनी पारितोषिक प्राप्त विद्यार्थी व विद्यार्थिनींचे अभिनंदन करून ज्यांची पारितोषिके थोडक्यात हुकली त्यांनी पुन्हा जोमाने काम करत यश खेचून आणावं.
खूप शिकून यशवंत व्हावे असे उद्गार काढले. मुख्याध्यापिका रजनी कुंभार यांनी स्वागत व प्रास्ताविक करत शाळेतील मूल्यवर्धन, यशवंत एज्युकेशन, विविध स्पर्धेचे आयोजन, गुणवत्ता विकास याची माहिती दिली. कोळी सर यांनी माध्यमिक तर तोडकर मॅडम यांनी उच्च माध्यमिक गुणवंत विद्यार्थी आणि स्पर्धेत प्रावीण्य प्राप्त विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या यादीचे वाचन केलं. प्राध्यापक N D Birnale, Ashok Wadgave, B R Patil, Devendra Chivate, Rajani Kumbhar, Vibha Shah, school committee सदस्य, शाळेचे पत्रकार निरंजन सुतार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या हस्ते पाचवी, आठवी, नववी, दहावी व बारावीच्या बौद्धिक व क्रीडा स्पर्धेत चमकलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिके वितरण करण्यात आली. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी प्रमुख पाहुणे प्राध्यापक एन डी बिरनाळे यांच्या हस्ते शाळेस भेटवस्तू दिल्या. उच्च माध्यमिक विभाग प्रमुख यांनी संचलनात महत्त्वपूर्ण भूमिका पार पडली. यावेळी उपस्थित चंद्रकांत माळी, चेतन पाटील, संभाजी पाटील, राजेंद्र पवार कवठेकर, निवृत्त शिक्षक सुतार, पालक व विद्यार्थी व विद्यार्थिनी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय दर्जेदार आणि प्रभावी सूत्रसंचालन करून कुंभार सरांनी कार्यक्रम वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवला, तर आभार कोळी सरांनी मानले. Hirkani News सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.